शेगाव रेल्वे स्टेशनवर दर गुरुवारी प्रसादाचा अनोखा उपक्रम. पुणे अमरावती गाडीत भाविकांकडून दोन हजार प्रवाशांना साबुदाणा खिचडी आणि खोबऱ्याच्या बर्फीचे प्रसाद वितरण. श्री संत गजानन महाराज की जय असा जयघोष करत दर गुरुवारी रात्री शेगाव रेल्वे स्थानकावर भाविकांचा सुंदर सोहळा रंगतो. अमरावती शहरातील संत गजानन महाराजांचे भक्त गेल्या वर्षभरापासून हा अनोखा उपक्रम अखंडितपणे राबवत आहेत. पुणे अमरावती गाडीत प्रवाशांना साबुदाणा खिचडी आणि खोबऱ्याच्या बर्फीचा प्रसाद दिला जातो. हाच प्रसाद गाडीतील दोन हजार प्रवाशांपर्यंत पोहोचतो. अमरावतीतील सातुर्णा एम I D C परिसरात गुरुवारी सकाळी दहा वाजल्यापासून पन्नास किलो साबुदाण्याच्या खिचडीची तयारी सुरू होते. कोणी मिरच्या चिरतो, कोणी बटाटे उकडून सालं काढतो. भक्तिभावाने ही सेवा केली जाते. तयार झालेली खिचडी वीस किलोचे दोन आणि दहा किलोच्या एका मोठ्या डब्यात भरली जाते. सायंकाळी सात वाजता भाविक बडनेरा रेल्वे स्थानकावर पोहोचतात. सात पूर्णांक सत्तावीस वाजता येणाऱ्या अमरावती रेल्वेत साबुदाणा खिचडी आणि पंचवीस ते तीस किलो खोबऱ्याच्या बर्फीसह ते शेगावकडे निघतात. रात्री नऊ वाजता शेगावला पोहोचल्यावर चाळीस किलो खिचडी स्टेशनवरील एका कॅन्टीनमध्ये ठेवली जाते. भाविक नंतर ऑटोरिक्षातून संत गजानन महाराज मंदिरात जाऊन दर्शन घेतात. दर्शनानंतर मंदिर परिसरात काही भाग प्रसाद स्वरूपात वाटला जातो. रात्री दहा वाजून अठरा मिनिटांनी येणाऱ्या पुणे अमरावती गाडीच्या आगमनानंतर भाविक झटपट प्रसादाचे डबे गाडीत चढवतात. दोन मिनिटांच्या थांब्यात हे काम पूर्ण होतं. महाराजांचा प्रसाद सर्व धर्मांच्या प्रवाशांपर्यंत गाडी सुटताच प्रसाद वितरण सुरू होतं. कागदाच्या द्रोणात साबुदाणा खिचडी आणि खोबरी सर्व प्रवाशांना दिली जाते. तीन चार बोग्यातील जवळपास दोन हजार प्रवाशांपर्यंत हा प्रसाद पोहोचतो. भूक लागलेल्या प्रवाशांना दोन तीन द्रोणसुद्धा दिले जातात, ज्यांना जितकी हवी तितकी खिचडी. विशेष म्हणजे सर्व जाती धर्माचे प्रवासी या प्रसादाचा लाभ घेतात. हीच खरी संत परंपरेची जिवंत झलक. दर गुरुवारी शेगाव वारी करणारे अनिल काळेज, राजेश झोड आणि दिनेश तिवारी यांनी उन्हाळ्यात रेल्वेतील प्रवाशांना थंड सरबत वाटण्याचा उपक्रम सुरू केला होता. त्यातूनच साबुदाणा खिचडीचा प्रसाद देण्याची कल्पना आली. आज पन्नासपेक्षा अधिक भाविक त्यात सहभागी आहेत आणि हा उपक्रम संपूर्ण वर्षभर सुरू ठेवण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. भाविकांची मागणी, गाडीला शेगाव थांबा हवा. अमरावतीतील भाविकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की अमरावतीवरून पुण्याकडे जाणाऱ्या गाडीला शेगाव येथे नियमित थांबा मिळावा. त्यामुळे प्रसाद वितरण आणि दर्शनाची धावपळ थांबेल, असं त्यांचं म्हणणं आहे. सेवा हीच भक्ती. भाविकांची भावना, महाराजांच्या नावाने बनवलेली प्रत्येक खिचडी, वाटलेला प्रत्येक द्रोण हा आमच्यासाठी भक्तीचाच एक भाग आहे, असं या उपक्रमात सहभागी भाविकांचं अभिमानानं म्हणणं आहे.